सगळ्यांनी अनुभवलंय. अरे, ज्या वयात वडिलांच्या कुशीत सुरक्षितपणे आयुष्य जगायचंय त्या वयातली ही चिमणी लेकरं त्यांचं शिक्षण बाजूला ठेवून न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावर येत आहेत. वेळ काय येते? या महाराष्ट्राला देखील एक चांगला इतिहास आहे, एक चांगली परंपरा आहे. मग कायद्याचा जरब या गुन्हेगारी प्रवृत्तीवर का राहिली नाही? त्याला कारणीभूत कोण आहे याचा आम्ही कधी शोध घेणार आहोत का? ज्या अमानवी पद्धतीने एका तरुण लोकप्रतिनिधीची हत्या होते ते पाहता इथे मग सामान्य माणसाचा निभाव लागणार कसा हाही प्रश्न आमच्या मनात पडतो. आणि मला वाटतं म्हणूनच बीडच्या या भूमिपुत्राला, परभणीच्या या भूमिपुत्राला न्याय देण्यासाठी महाराष्ट्रामधल्या अनेक जिल्ह्यामध्ये ही जनता रस्त्यावर उतरते आहे. आणि मला शासनाला यावेळेस एकच गोष्ट सांगायची आहे की कायदा आणि सुव्यवस्था ढासळते आहे असं एक छापील वाक्य वारंवार ऐकण्यापेक्षा आम्हाला हे पाहण्यामध्ये इंटरेस्ट आहे की शासन या कायद्याची जरब या गुन्हेगारी प्रवृत्तीवरती कशा पद्धतीने बसवणार आहे. कायद्याने घालून दिलेल्या मुदतीमध्ये तपास अधिकाधिक वेगाने करण्यात यावा आणि या सर्व गुन्हेगारांविरुद्ध कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, ही सगळ्यांची गेली अनेक दिवसांपासूनची मागणी आहे. परंतु संवेदनशील मनाला एक प्रश्नही पडतो की हे सगळं जरी झालं तरी गेलेला माणूस परत मिळणार नाही. आणि म्हणून माझं आपणा सगळ्यांना एक नम्र आवाहन आहे की या कुटुंबाच्या प्रती भविष्यकाळात देखील आपली संवेदनशीलता जपूया. शासनाला ज्या हिरिरीने आपण जाब विचारतो त्यापेक्षा काकणभर जास्त हिरिरीने या कुटुंबाप्रती आपली जबाबदारी आपण पार पाडूया. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर मी ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण साहेबांना विनंती करतो, RPIचे नेते, यांनी मोजक्या दोन शब्दामध्ये पुन्हा पुन्हा विनंती करतो की दोन शब्दामध्ये आपले मनोगत व्यक्त करावे. यानंतर खासदार साहेब, त्यानंतर स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची कन्या वैभव दीदी बोलतील आणि शेवटी जरांगे पाटील बोलतील.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले या निषेध सभेसाठी उपस्थित असलेले खासदार आणि सर्व तमाम पक्षाचे कार्यकर्ते, नेते, सर्व देशमुख कुटुंबातील सर्व मंडळी, आपण सर्व मित्र, सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे, देशमुखाचा खून झाला, आरोपीच्या विरोधामध्ये आतापर्यंत 302 दाखल झाला नाही.
आणि आरोपीच्या विरोधामध्ये ज्या ज्या पद्धतीनं पुरावे आहेत, ज्या ज्या गोष्टी आहेत शासनाच्या समोर असताना सुद्धा तो गुन्हा नोंद होत नाही, याचं कारण काय? आणि म्हणून तुम्हाला आपल्या सर्वांना एक जाणीव करून घ्यायची आहे की या देशाच्या संविधानामध्ये तुम्हाला मिळालेल्या अधिकारामध्ये, तुम्हाला मिळालेल्या मूलभूत हक्कामध्ये तुमचे हक्क तुम्हाला मागून घेण्याच्यासाठी आणि मांडून ते तुमची अंमलबजावणी करण्याच्यासाठी जी तक्रार देत असताना ती नोंदवल्या जात नाही, याला कारण एक आहे की या देशाचं, या राज्याचं सरकार हा गुन्हा नोंद करण्याच्यासाठी पोलिसावर दबाव आणत नाही. पोलिसांनी जर ठरवलं, तर तेव्हा त्याचा गुन्हा, त्या घडलेली घटना आणि आरोपी ताबडतोब बाहेर येतो. इथं या देशमुखाच्या बाबतीमध्ये आतापर्यंत महाराष्ट्रभरामध्ये आपण सर्वांनी आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी केल्यात ह्या संपूर्ण तमाम गोष्टीमध्ये तुम्हाला मुळामध्ये जावं लागणार आहे की मुळामध्ये एक आहे, इथं तिथं मिळणारा पैसा, तिथं मिळणारा भ्रष्टाचार, तिथं मिळणारे वाळूचे पैसे, ह्या संपूर्ण पैशाचे मालक या गुन्हेगारीमध्ये गुंतलेले आहेत आणि म्हणून सरकार त्याला पाठीशी घालतंय, त्याच्यावर गुन्हा दाखल करत नाही. एक काल परवा दिवशी मी बातमी आली, परवाच्या दिवशी एक बातमी आहे पेपरमध्ये, एका कलेक्टरनं एका वाळूच्या टिप्परला 2 कोटी रुपयाचा दंड आकारला, त्याची नोटीस दिली, त्यांनी त्याच्यामध्ये त्या CCTV कॅमेऱ्यामधून तो टिप्पर किती वेळेस वाळू घेऊन जातो बोगस हे शोधून काढलं. या बीडमध्ये जर तसं वाळूचा एका बाजूचा एक कलेक्टर तसं करत असेल तर बाकीचे अधिकारी का करत नाहीत? हा आरोपी सर्वांना माहीत आहे, गुन्हेगार सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून तुम्हाला आणि आपल्या सगळ्यालाच, तमाम तरुणांना, आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, मित्र घाबरायचं नाही, कायदा आपल्याला हातात घ्यायचा नाही, पण कायद्याप्रमाणे काम करण्याच्यासाठी यांना भाग पाडणार नाही, त्यांनी केलंच पाहिजे. म्हणून सूर्यवंशी, हा सूर्यवंशी ज्याला मारलं त्या पोलिसांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करणं आवश्यक आहे. पोलीसवाले जेव्हा जेव्हा काही काही तपास करतात ते काही केलं नाही. पोलीस याच्यामध्ये सरकारनं स्टेटमेंट केलं की त्याला श्वासाचा जो त्रास होता, त्याला श्वासाचा त्रास होता, जो माणूस कस्टडीमध्ये मेला त्याला पोलिसांनी मारलं, त्याच्याबद्दलचं चुकीचं स्टेटमेंट करणं हे ते या सरकारची दिशाभूल आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे की जे एका मागासवर्गीयाला, एका बौद्ध समाजाच्या माणसाला देशमुखांनी संरक्षण दिलं, न्याय मागासाठी गेले, त्याच्या विरोधामध्ये त्याला का मारलं म्हणून हा विचारायला गेल्याच्या नंतर त्याचा जर खून होत असेल तर त्या देशमुखाला न्याय मिळवून देण्याच्यासाठी ते महाराष्ट्रातल्या, देशातल्या तमाम आंबेडकरी विचाराच्या माणसाला माझं आव्हान आहे, मित्र काही जरी झालं तर देशमुखाला न्याय मिळण्याच्यासाठी शेवटपर्यंत तुम्हाला आणि आपल्याला लढायचं आहे. कारण एक माणूस गरीबाला न्याय मिळवण्यासाठी गेला, बौद्ध कुटुंबातल्या पोराला मारलं म्हणून गेला. आणि ह्या घटना देशामध्ये, राज्यामध्ये जेव्हा जेव्हा मोठी माणसं, मोठ्या समाजाची माणसं लहान समाजाच्या माणसाला न्याय देण्याच्यासाठी रस्त्यावर आली, त्यांनी न्याय देण्याची भूमिका घेतली, त्यांचे खून झाले, अशा प्रकारच्या घटना आहेत, म्हणून घाबरून जायचं काम नाही. देशमुखाला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्या न्यायाच्यामध्ये आपण सर्व आहोत. आमचा रिपब्लिकन पक्ष आहे, आम्ही सर्व आपल्या सोबत आहोत. वाटेल त्या पद्धतीने का होत नाही, आपण जे जे लढणार आहोत याला न्याय मिळवून देण्याच्यासाठी आपण लढणार आहोत. देशमुख कुटुंबियावर पडलेलं कुटुंब संकट, त्यांच्यावर झालेली एवढी मोठी हानी, याच्या सर्व दुःखामध्ये आम्ही आणि आमचा समाज आहोत, आपण सर्व आहोत. देशमुखाला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यावर येणारे कोर्ट, त्याच्यावर येणारे अधिकारी हे सतर्क आणि चांगले असले पाहिजे, याची दक्षता घ्यावी. आणि ती मागणी आपली आहे की तिथं नेमलेले अधिकारी हे आरोपीला पाठीशी घालणारे नाही पाहिजेत, तिथं येणारे आरोपी हे आरोप शोधणारे पाहिजेत. अशा स्वरूपाची आपली आजची मागणी आहे. मला 2 मिनिट बोलण्याची संधी दिली. या दोन्ही लोकांना, सूर्यवंशी आणि देशमुख यांना ज्या पद्धतीने मारलं, त्यांचे खून केले, हे खुनाच्या दोन्ही लोकांना, आरोपींना 302च्या गुन्ह्यामध्ये घ्यावं आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे, अशी शेवटची एक मागणी करतो आणि थांबतो. माध्यम.
यानंतर जालना जिल्ह्याचे खासदार कल्याण काळे हे बोलणार आहेत. तत्पूर्वी मी विनंती करतो खासदार साहेब 2 मिनिटं. या ठिकाणी माजी आमदार विलास बापू खरात, माजी आमदार संतोष सांबरे साहेब, अभिमन्यू खोतकरजी, सतीशजी टोपे मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष डॉक्टर राजन उडान साहेब, हिकमत दादा उडान यांचे बंधू, ए जे बोराडे शिवसेना जिल्हा प्रमुख, राजेशजी राऊत माजी नगराध्यक्ष, विष्णुभाऊ पाचफुले शिवसेना गटनेते नगरपालिकेचे, रमेशजी गवाड, हरिहर शिंदे, बोल बोल, पॅन्थर संदीप खरात, डेव्हिडजी घुमारे, सुरेश मुळे ब्राह्मण सभा, बद्रीनाथ पठाळे, भास्कर आबा दानवे, संदीप ताडगे, संजय देठे, प्रशांत वाडेकर, परमेश्वर गरबडे, हिंदू महासभाचे धनसिंग सूर्यवंशी, सुनील रत्नपारखे, सचिन क्षीरसागर, अंकुश राजगिरे, रविकांतजी जगदने, विश्वंभर भुतेकर, प्राध्यापक राजेंद्र जाधव, धीरज पाटील सवडे व सर्वच आलेले सर्व जाती धर्मातील मान्यवर आपल्या सर्वांच्या वतीनं माजी आमदार विलासबापू खरात हे बोलतील, त्यानंतर खासदार साहेब बोलतील आणि वैभवीताई बोलतील.
आमचे आणि आपल्या सगळ्यांचे बंधू कैलासवासी संतोषजी देशमुख आणि परभणी इथं ज्यांची हत्या झाली ते आपले बंधू सूर्यवंशी यांना एक श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्यांच्या झालेल्या अन्यायाला पाठिंबा देण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. मित्रांनो, ही जी बाब आहे ही संतोषराव देशमुख किंवा सूर्यवंशी यांची आहे असं नाही. वेळ आपला थोडा आहे, त्याच्यामध्ये माझ्यासोबत घडलेली एक घटना सांगतो. खासदार साहेब, आमच्याकडे बीएड कॉलेज आहे. बीएड कॉलेजला एक मुलगा ॲडमिशन घ्यायला आला. ॲडमिशन घेताना मुख्याध्यापकांनी त्याला पेपर दिले का एवढे कागद भरून आणा, तुम्हाला ॲडमिशन देऊन टाकू. त्यांनी ते कागद लिहून आणले, हातात दिले. त्यांनी सांगितलं फीस भरा. मुख्याध्यापकांनी, प्रिन्सिपलनी. त्यांनी काय केलं, रिव्हॉल्वर खिशातून काढला आणि त्या प्रिन्सिपलला म्हणला, तुला माहिती की मी कोण्या गँगचा आहे आणि पैसे देत असतो का घेत असतो. तो प्रिन्सिपल चक्कर येऊन तिथे खाली पडला, त्याचा चेहरा सुद्धा तुला आठवत नाही. मला काय सांगायचे की हे लोन आपल्यासारख्याच्या प्रत्येक घराजवळ पोहोचलेले याचा विचार तुम्हाला करावा लागणार आहे. हा संतोषचे मारेकरी आणि सूर्यवंशीचे मारेकरी सुटले तर तुमचं मरण फार जवळ आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. की का असं होतं, आज 30-30 35-35 दिवस आरोपी सापडत नाही आणि आपण रस्त्यावर बसून मोर्चे काढतो. ही अतिशय दुःखद घटना आहे. कोणाची तुलना कोणाशी करू नये, परंतु मी संभाजी महाराजांचा पिक्चर पाहत होतो. त्यांच्यावरती अन्याय होत असताना ते पाहणं अशक्य होऊन बसलं आणि त्या एका कारणाने मराठ्यांचं साम्राज्य मावळलं. त्याच पद्धतीने संतोषला जी मारहाण केली, पाणी मागितलं तर काय दिलं, आमच्या महिला भगिनी इथं असल्यामुळे सांगता येत नाही. पाठीवरचा एक इंच वार शिल्लक नाही ठेवला. डोळा, कान, जीभ, ह्या संदीपचा या सगळ्या प्रकरणात फार अभ्यास असणार. हा संदीप जर इकडे तिकडे हलला तर आपलं सर्वस्व डुबून जाईल. त्या याच्यातून ही संदीपची हत्या झालेली आहे. त्याचं करणं, त्याचं रडणं, त्याचं ओरडणं, संतोष, हे सगळं हे कसं पाहायचं आणि जे तपास करते त्यांना का दिसत नाही एवढा वेळ? अहो सगळ्याला माहीत असतं इथं विलास खरात काय आहे, उठलं की तिकडे 10-20 प्रतिक्रिया येतात, आम्हाला माहिती आहे असं आहे म्हणून. सगळ्या गोष्टी सगळ्याला माहीत असतात आणि माहीत असून सुद्धा त्याला इतका वेळ लागतो, ही खरी निंदनीय बाब आहे.